आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन सकल मराठा समाजाच्या कावड यात्रेत सहभागी ठिकठिकाणी मराठा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी चिंचोली येथील यशवंतेश्वर महादेव मंदिर ते खानापूर चित्ता येथील सोमेश्वर महादेव मंदिरादरम्यान भव्य कावड यात्रा काढण्यात आली या कावड यात्रेचे ठिकठिकाणी थीक जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव करत भव्य स्वागत करण्यात आले कावड यात्रेमध्ये हजारो शिवभक्तांचा हर हर महादेवाचा गजर करत शिवभक्त कावडमध्ये सहभागी होते सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी चिंचोली येथील यशवंतेश्वर महादेव मंदिर इथं पहाटे तीन वाजता महाअभिषेक पूजा आरती व महाआरती करण्यात आली त्यानंतर सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ विचारवंत वक्ते प्रदीपदादा सोळंखे यांच्या प्रमुख उपस्थितीत यशवंतेश्वर महादेवाची पूजा विधी करून कावड यात्रेला सुरुवात झाली यावेळी प्रदीपदादा सोळंखे यांनी कावडधारी शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी व आरक्षण लढ्याला यश येण्यासाठी महाराष्ट्रातील ही पहिली कावड समाजाच्या शिवभक्तांनी काढल्याचा आनंद त्यांनी मनोगतातून व्यक्त केला सरकारला जरांगे पाटील यांच्या आरक्षण आवश्यक आहे अन्यथा या निवडणुकीत धडा शिकवण्याचा इशारा त्यांनी आपल्या मार्गदर्शनात दिला हिंगोलीकरांचेही त्यांनी भरभरून कौतुक व्यक्त केले त्यानंतर कावड यात्रा हर हर महादेवाचा गजर करत मार्गस्थ झाली इसापूर इथं कावडयात्रेवर फुलांचा वर्षाव करण्यात आला ठिकठिकाणी फराळांचं वितरण शिवभक्तांसाठी करण्यात आले ठिकाणी मार्गस्थांनी भव्य स्वागत केले शिस्तबद्ध पद्धतीने भव्य स्वरूपात हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाली या कावड यात्रेत खानापूर कनका लासीना इसापूर बोरी टाकळी चिंचोली सावरखेडा पिंपळखुटा यांसह जिल्हाभरातील शिवभक्त सहभागी झाले होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर